आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयासाठी परिश्रम घेतलेल्या सर्वांचे शिवसेना नेते दिनेश थोरवे यांनी मानले आभार. कर्जत विधानसभा मतदारसंघात 2900 कोटी रुपयांचा आणलेला निधी, मतदारसंघातील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी घरोघरी जाऊन घेतलेले परिश्रम, कर्जत व खोपोली शहराच्या विकासाला दिलेले प्राधान्य, नियोजनबद्ध प्रचार यामुळे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील जनतेने आमदार महेंद्र थोरवे यांना दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून दिले आहे. या विजयाने आमदार महेंद्र थोरवे हेच कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील जनतेचे लाडके आहेत, यावर शिक्कामोर्तब झाला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांना दुसऱ्यांदा आमदार करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या सर्वांचे शिवसेना नेते दिनेश थोरवे यांनी आभार मानले आहेत. शिवसेनेसह महायुतीच्या नेत्यांचे तसेच जनतेचे देखील दिनेश थोरवे यांनी आभार मानले.
खोपोली शहरातील सर्व पदाधिकारी, सर्व संघटना, महायुतीचे सर्व पदाधिकारी तसेच सामाजिक संघटना, व्यापारी असोसिएशन सर्वांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद.
खालापूर तालुक्यातील सर्व मतदार
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आमदार.